धुलिवंदनाच्या दिवशी अहमदनगर हादरलं. दारूच्या नशेत पतीने पत्नीसह दोन मुलींना कोंडून पेटवलं घर, तिघींचा मृत्यू. अहमदनगर शहरापासून जवळच असलेल्या पिंपळगाव लांडगा येथे पत्नी आणि दोन मुलींना जाळून मारल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. चारित्र्याच्या संशयावरून दारूच्या नशेत पतीने हे कृत्य केलं आहे. या कृत्यामुळे नगरसह परिसरात खळबळ उडालेली आहे. सुनील लांडगे असे आरोपी पतीचे नाव असून त्याने आपली पत्नी लीला आणि दोन मुलींना घरात कोंडले. बाहेरून कुलूप लावून घरामध्ये पेट्रोल टाकत आग लावून पत्नी आणि दोन मुलींना जाळून मारले. हा सर्व प्रकार सुनील याने पत्नीच्या अनैतिक संबंधांच्या संशयावरून केल्याची माहिती समोर आली. आग लागल्याची माहिती मिळताच गावातील ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी सुनील याच्या घराकडे धाव घेतली. मात्र घराला कुलूप लावलेले असल्यामुळे त्यांना काही मदत करता आली नाही आणि घरात कोंडून ठेवलेल्या पत्नी आणि मुलींचा जागीच होरपळून मृत्यू झाला.
आज सकाळी 10 वाजल्याच्या सुमारास पिंपळगाव लांडगा या गावातून एक फोन आला का इसमनामे सुनील लांडगे याने त्याच्या बायकोला संशयाच्या चारित्र्यावर संशय घेऊन पेट्रोल टाकून जाळल्याची माहिती मिळाली. तात्काळ आम्ही घटनास्थळी आलो असता बघितलं का घरात आग लागलेली होती. काही गावातले लोक विझवत होते. त्याप्रमाणे आम्ही पाहिलं असता सगळे आग वगैरे विझवून बघितलं तर त्या ठिकाणी सुनील लांडगे याची बायको ललिता लांडगे, मुलगी साक्षी लांडगे आणि एक लहान 13 महिन्याचं बाळ होतं. असे सगळे घरामध्ये जळून मयत झालेले मिळून आले आहेत.
एकूण किती डेथ झाली आहेत आणि आरोपी ताब्यात घेतला आहे?
एकूण 3 डेथ झालेले आहेत. त्या आरोपीची बायको, मोठी मुलगी 14 वर्षाची आणि एक 13 महिन्याची मुलगी, असे 3 डेथ झालेले आहेत आणि आरोपी ताब्यात आहे. फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करत आहोत. पुढील तपास चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.